यानंतर बौद्ध धम्म सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माजी तहसीलदार माननीय Shrikant Shinde साहेब बावीस प्रतिज्ञा आणि बौद्ध धम्म या विषयाच्या अनुषंगाने आपले विचार पुष्प या ठिकाणी गुंफणार आहे.
आज आपला जो विषय आहे बावीस प्रतिज्ञा, या बावीस प्रतिज्ञेच्या बाबतीत खूपच देशात आज गदारोळ चालू आहे. दिल्लीचे मंत्री राजेंद्रपाल गौतम यांनी बावीस प्रतिज्ञा वदल्या वधवून घेतल्या म्हणून त्यांना राजीनामाही द्यावा लागला. अशा परिस्थितीत आता तर दीपावलीसारखा उत्सव चालू आहे. त्या उत्सवाबद्दल खूप मोठा संभ्रम सामाजिक स्तरावर निर्माण झालेला आहे. कारण असं आहे की काही लोक असं सांगतात की सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार दीपोत्सवाच्या निमित्तानं दीपदान केलं होतं आणि त्याचं कारण असं होतं की तथागत भगवान बुद्ध या दिवशी कपिलवस्तू नगरीत प्रवेशले होते. तर दुसरा मतप्रवाह असा आहे की अमावस्येच्या दिवशी, कार्तिक अमावस्येच्या दिवशी तथागत भगवान बुद्ध हे कपिलवस्तू नगरीत गेले नव्हते, तर दीपदानाचा उत्सव जो आहे तो खऱ्या अर्थाने विजयादशमीला झाला होता. हा जो संभ्रम समाजात निर्माण होतोय, तर यासाठी आता या लाईव्ह मध्ये जर कुणी पूज्य भंतेजी हे पाहत असतील किंवा सामील झाले असतील तर त्यांनी बावीस प्रतिज्ञेच्या संदर्भात एक हा जो संभ्रम तयार झालेला आहे त्या संदर्भात जर मार्गदर्शन केलं तर समाजाच्या दृष्टीने फार चांगली गोष्ट होईल. बावीस प्रतिज्ञा याचं समर्थन नक्कीच केलं पाहिजे, कारण माझ्या मते तरी ज्या काही भाकडकथा आहेत किंवा देव निर्माण झाले, देवाने अमकं केलं, तो कसला अमृत कलश आणला वगैरे वगैरे, याच्यावर तर नक्कीच विश्वास ठेवता येत नाही. कारण विज्ञान आणि अंधश्रद्धा याचा विचार केला तर विज्ञानाचं पारडं नक्कीच जड आहे आणि विज्ञानावर विश्वास ठेवूनच आपण जर हे केलं तर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर छप्पनला आपल्याला ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या त्याचं समर्थन कधीही योग्य ठरेल असं माझं मत आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.